Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगरपरिषद निवडणूक रंगतदार वळणावर. चौथ्या दिवशी उमेदवारी अर्जाची लगबग, तिरंगी लढतीची चिन्हे स्पष्ट. जत नगरपरिषद निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या चौथ्या दिवशी अखेर निवडणूक प्रक्रियेला वेग आला असून चार उमेदवारांकडून पाच अर्ज दाखल करण्यात आले आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी श्री प्रवीण धानोरकर यांनी ही माहिती दिली. दिनांक दहा नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झाली असली तरी पहिले तीन दिवस अर्ज दाखल न झाल्याने निवडणुकीत शांतता होती. मात्र चौथ्या दिवशी उमेदवारांची लगबग वाढली. अर्ज भरण्याची क्लिष्ट प्रक्रिया, जातीचा दाखला, मालमत्तेची माहिती आणि नवीन बँक खाते उघडण्याच्या कारणाने उमेदवारांना अर्ज दाखल करण्यात वेळ लागत असल्याचे चित्र दिसून आले. गुरुवारी चौथ्या दिवशी Republican Party of India Athawale गटचे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव संजय कांबळे यांचे सुपुत्र हर्षवर्धन संजय कांबळे यांनी प्रभाग क्रमांक चारमधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष संजय मल्लाप्पा कांबळे, व्यापारी मंजू मोगली, प्रशांत ऐदाळे आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान प्रभाग क्रमांक सहामधून भाजपचे युवक नेते विक्रम शिवाजीराव ताड, माजी नगरसेवक कैलासवासी विजय ताड यांचे बंधू, यांनी भाजपातर्फे अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना किरण मामा शिंदे, मनसे तालुका अध्यक्ष कृष्णा कोळीसर यांच्यासह समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याशिवाय प्रमोद डोळी आणि अमीर नदाफ यांनी देखील नगरसेवक पदासाठी आपले अर्ज दाखल केले. सतरा नोव्हेंबर हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असून अठरा नोव्हेंबर रोजी अर्जाची छाननी होणार आहे. जत नगर परिषदेत एकूण अकरा प्रभागामधील तेवीस नगरसेवक जागा आणि नगराध्यक्ष पदासाठी ही निवडणूक होत आहे. राष्ट्रीय काँग्रेसने सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय उर्फ नाना शिंदे यांचे नाव नगराध्यक्ष पदासाठी जाहीर केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस जयंतराव पाटील गटकडून माजी सभापती सुरेशराव शिंदे यांची घोषणा झाली आहे. तर भाजपकडून केंद्रीय सिमेंट कॉर्पोरेशनचे संचालक व प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र आरळी यांचे नाव जवळजवळ निश्चित झाले आहे. या पार्श्वभूमीवर जत नगर परिषद निवडणूक तिरंगी स्वरूपात रंगणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. विशेष म्हणजे काँग्रेस व राष्ट्रवादी जयंतराव पाटील गट यांच्या राजकीय समीकरणावर या निवडणुकीचा निकाल अवलंबून राहणार आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.